कांदा बागायतदार. हे समोर लालचे कांदे लावलेले मित्रांनो, हे पण लालचे आहे, पण पातळ झाले बघा वातावरणाच्यामुळे. आणि
नमस्कार शेतकरी मित्रांनो.
आणि वातावरण किती मस्त झालंय.
ना मोटर बरोबर बंद करायला कसं जायचं आता? मोटर बंद करा.
तेवढी एक वेळ भर पडायची ना.
पुन्हा तिकडे येतो, पुन्हा तिकडे येतो.
काय?
ते जुन्या वेळेला भरतो पुन्हा.
हा, ती एकाला किवळ भरायची राहिली होती. ते इकडून गेरं बंद केलं तिकडे पाहिजे.
मित्रांनो, सूर्य किती मस्त दिसतोय, छान. सूर्याकडे केल्यानंतर खाली काही दिसत नाही. आणि बघा, लालचे कांदे लावलेत आपण आणि पूर्ण वीस गुंठे कांदा लावला आहे. आणि आजूबाजूचं बघू शकता, सगळेच पातळ झालेत कांदे एका वळीमध्ये बघा. आणि काही आता लावले उरलेलं थोडंसं, त्याला पाणी देणं चालू आहे. नवनाथ शेट पावड्यांना बिरं द्यायला रेडी आहे. तुमच्याकडे कोणत्या प्रकारे शेती केली जाते मित्रांनो, कमेंटमध्ये अवश्य कळवा. कोणतं पीक जास्त घेतलं जातं? लाईक करायला विसरू नका. बघू शकता किती पातळ झालेत मित्रांनो. लालचा कांदा किती पातळ होतो ते बघा. प्रत्येक गोळीमध्ये तीस टक्के ते पंचवीस टक्के घट झाली. रोप लावली त्यावेळेस आतापासून आणि पीक पूर्ण कांदा पीक हातात येऊपर्यंत किती नुकसान होते देव जाणे. हे बघू शकता, असल्या प्रकारे झालाय कांदा. पीळ रोग आले त्याच्यावरती आणि कुठे कुठे चांगले वाटतात. शेतकऱ्याचा खूप खर्च होतो पिकावरती, पण त्याच अनुषंगाने भाव कुठलाही मिळत नाही शेतकऱ्याला. आणि बघू शकता समोर कांद्याचं रोप आहे, त्याच्यात किती गवत झाले.
आणि यावर्षी निसर्गाने खूप शेतकऱ्यावर नाराजी दाखवली आहे. खूप नुकसान झालं आहे शेतीचं. आणि वाढच्या ही सुरुवातीला तिथपर्यंत पाणी गेलं नाही, तेव्हा हा नवनाथ हाताने पाणी मारतोय. बघू शकता शेतकऱ्याला किती ॲडजस्टमेंट करावं लागते. तिथं वळीचं टेकड आहे, त्यामुळे पाणी गेलं नाही. आणि मका पीक काढलं आहे पहिले, हे मकाचं तुम्ही बघू शकता. मका काढल्यानंतर लहानचे कांदे केले.
हा चालला, एकच वर आले आता. हा, तेवढं वाय वायर नाही बदलायला, तेवढं पाणी भरत आलं मग बदली तुम्ही येतो. हा, वीस नाही येईल जोडीदार, काय अडचण नाही. वीस नाही येईल, वीस नाही. हा, किती ऑनलाईन किती अजून आहे मला बोलायला? हा, आहे का?
हम्म? मग बोल ना, तुला काय बोलायचं बोल ना.
बोलतो मी, बाईक पुढे जाऊन दे ना. बाईक पुढे गेलो.
बोलू बोलू. भाऊ. हॅलो. हा बोला. हा, घरीच आहे का? ते पाहिलं ना चौकशी करून कोणाला तरी. हा. पाहिलं ना साहेबाला विचारून. लावायचं होतं का? हा का? म्हणलं जुगाड राहत जुगाड. हा. हा, त्यांचं राहतं ना. हो. हा. जमत ना. समक्ष भेटावं लागेल ना. फोनवर. हम्म, फोनवर बोलून नाही जमायचं ना.
नाही, फोनवर बोलून ते समक्ष लई हौस
हो.
चालेल मग एका जाऊ आपण मग.
चालेल चालेल, जाऊ ना.
हा ना मग. सकाळी आला होता बाहेर.
हा, सकाळी अकरा बाराला.
हा मग ते येतील तेव्हा.
हा, जमेल.
चालेल ना मग, मला फोन करत होता.
बरं, चालेल चालेल.
का उद्या चालतं?
उद्या आता पाहिला नेमकं घरी काय कामाचं नियोजन आहे, मग जाऊ ना. सांगायचे काही कापसे यायचे.
हा का? मग कसं म्हणजे नाही
तिकडे मामा तिकडे राहिले एकरवर, बाकीचं आवरलं.
हा हा, राहते तिथंच का?
हा, राहत.
तिथं पाणी असं हो.
हा, वाड्याच कडेच होईल, दुसरंच राहिले, पाणी होतं ना.
हा का?
हम्म, पाऊस शेवट शेवट. मग आता किती टाकलं होतं? किती किलो टाकलं होतं? हा का? अवघड.
काय होतं बरं बरं. चालेल चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे टेकाडाजवळ असल्यामुळं जरा पाणी चढायला ताणच होतो, पण आता नावेला जास्त पाणी भरावं लागतं. यावर्षी पाऊस भरपूर झाला, पण मग जेव्हा मका उभ्या होत्या तेव्हा पाऊस नाही झाला, तेव्हा खालून पाणी द्यावं लागलं. आणि जेव्हा आपले मका सांगायच्या होत्या तेव्हा खालून पाणी आलं. शेवटी पाऊस झाला पण काही फायदा नाही आला, नुकसान भरपूर झालं. मकाचे कणसं भरपूर ओले झाले, मका डागी निघू राहिल्या आणि शेतीमालाला पण मग हमी भाव भेटत नाही. सरासरी मका बाराशे तेराशे चालू आहे आमच्याकडे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंटमध्ये कळवा. आणि उन्हाळी कांद्याला पण आता सध्या चार पाच दिवसापूर्वी चालू होता सोळाशे सतराशे, पण आता सध्या भाव कमी झाले, सध्या तेराशे चौदाशे चालू आहे. तुमच्याकडे जर काय भाव चालू असेल ते कळवा आम्हाला. आणि कापूस कापूस पण पावसाने भरपूर ओला झाला, कापसाचे पण रेट कमी झाले. पाऊस शेवटी झाला पण मग नुकसान करून गेला. आता सध्या पण रोपं लावायला आलेले आहे, पण रानं तयार होत नाही. धन्यवाद.
हा.
आता कोणी बोलले मला? तू बोल.
तर भरली फक्त आता देव वेर इकडं भरली ती
अजून कुठं जायचं होतं पडायला?
खाली ही फुटून जाईन लोक.
हा
ही बाई फुटली माठ टाक.
कुठं?
तुम धरला मित्रांनो पाणी, पाण्याने तर तुम धरला आहे. आणि ह्या वळीतून याच्या खाली एक वळ आहे, तिथं लागवड झाली, तिथं पाणी द्यायचं आहे.
चढायला पाणी चढायला.
चढाला पाणी दिसतं त्यांना. बघू शकता किती तरुण पाणी आलंय. आणि इथून पाणी असं तुम धरला आहे. आणि इथं उंच टेकड असल्यामुळे इथून पाणी त्या दुसऱ्या ओळीत जाणार आहे. तर बघू शकता इथून पाणी इथून चढलंय वरती जात या होळीमध्ये. बघू शकता तुम्ही किती चढ आहे इथं, खाली उतार आहे.
तर पाठीमागे पूर्ण तुम धरला आहे आणि पाठीमागे नवनाथ बघतोय कुठं कुठं फुटायला लागलाय, तिथं माती टाकतोय. बघू शकता शेतकऱ्याचं जुगाड पद्धतीने शेती करणं. आणि खाली त्या साईडनी पाणी सुद्धा वरती येत नाही. तुम झालाय, पाणी गेलं बरं काय त्या ओळीमध्ये चाललं पाणी.
चाललं का?
हा फक्त थोडं आणखीन एक एक दोन इंच माती टाक म्हणजे जाईन आरामशीर.
पाणी
बघू शकता या ओळीमध्ये दोन एंट्री केली पाण्याने आणि मागं ओळीच्या तुम्ही बघू शकता तुम्ही. आणि शेतकऱ्याचा बांध बघू शकता. इथं मक मकाचे दसकट आहे दुसऱ्या शेतकऱ्याचे आहे आणि इकडनं कांदे आहे दुसऱ्या शेतकऱ्याचे. बघू शकता तुम्ही जागा किती अंतर आहे. तर शेतकऱ्याचं सर्व काही बांधावर येऊन अडतं, बाकीमध्ये पडीत का पडाना काही जास्त जमीन असली तरी बी बांधावरती येऊन अडतं. बघू शकता हा तुम आणि पाणी पुढं जात नाही, त्याच्यामुळे माती टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. आम्ही शंभर टक्के पाणी तिकडं
नाही
येणारच आणि ती ओळ भिजवणारच आणि त्या ओळीमधले कांद्यांना जीवदान देणारच. त्या तिथं
पुढे
इथं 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 खाली हा.
इकडं
आणि बघू शकता तुम मित्रांनो तुम्ही किती तुम झालाय. आणि तिकडे बघू शकता दांड दिसता खाली दिसतोय. बघू शकता इथं सहा इंच वरती रिकामा दांड आहे, सहा ते सात इंच. आणि इथं फुल भरला आहे. आणि तुम बघा आणि पुढं आपण पाणी गेलंय का ते पण दाखवतो तुम्हाला. आणि बांध बघू शकता, विशेष म्हणजे एक फुटाचा सुद्धा बांध नाही मित्रांनो, तुम्ही चालतोय आणि पाणी ढकलंय हा आला.
वाटलं काही अलीकडे काढून देऊ. जादा तुम्ही जात नाही.
हम्म. आणि आजचे कांद्याचे रेट तुम्ही बघू शकता, पाच रुपये किलोनी आजचा निलाव झालेला आहे.
काही पाच रुपये नाही रे.
पाच रुपये किलो.
किलो चालू तेरा चौदा रुपये चालू हायेस्ट हायेस्ट अर्थ ते पण.
हायस्ट पण मग पाच रुपये किलो ना पण कांदे चालले ना.
हा सध्या
मग सडेल म्हणजे त्याला खर्च झाला ना शेतकऱ्याचा.
खर्च होतो ना मग.
मग लहानपणापासून त्याला काढूपर्यंत किती खर्च आला.
क्विंटलला तीनशे.
पाणी पुढं धकलंय आता, बघू शकता. बरं का ना, एका अभ्यासकर्त्याचं वाक्य आहे, अंदाज या कांद्याला एंडिंग पर्यंत निघूस तर पंधरा रुपये खर्च येतो
हा, क्विंटलला का एक कांद्याला?
एक कांद्याला. सोराजी बसून तर लागवडी बसून तर निघू सर मार्केटला नेऊ सर, एक कांद्याला पंधरा रुपये खर्च येतो आणि तोच कांदा पाच रुपयाने चालला.
शेवटपर्यंत.
तो कांदा वीस रुपयाने गेला तरी शेतकऱ्याला पाच रुपयाला नफा निघतो.
दहा रुपये नुसतं.
पाच रुपयासाठी पंधरा रुपये आपण गुंतवतो तेव्हा पाच रुपये भेटतात. तरी दोन हजार रुपये बघू शकता खाली पाहिजे, दोन हजार रुपये क्विंटल निघाला तर. आणि सध्या अशी परिस्थिती की दीड हजाराच्या वरती एकही मार्केट झालं नाही येत्या आठ दिवसात. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
तिकडे भरण ना काय अडचण नाही.
कोणता गट घेऊ? असंच प्रेम राहू द्या मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांना धन्यवाद.